इथं आळूचे पानं घेतले आहे 5-6. आपल्याला आळूचं फतफत बनवायचं आहे, आळूची पातळ भाजी. ह्या पानाला स्वच्छ आणि पुसून घेतलं आहे. याला कट करून घेऊया पानांना. बारीक असं कट करून घ्यायचं आहे पानांना. मी इथं छान बारीक चिरून घेतलं आहे. हे काड्या पण घालायचं आहे आपल्याला यातच. हे काड्या असं याची शिरा काढून घ्यायचा आहे काड्याच्या छान असं, आणि बारीक तुकडे करून घ्यायचं आहे ह्याचे पण. छान असं चिरून झालं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आळूचे पानं कुकरमध्ये. यातच आपल्याला ही शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे आणि मुगाची डाळ टाकून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे शिजापुरतं, शिजवून घेण्यापुरतं. एक 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला, 4-5. गॅसवरती ठेवून घेऊया. शिट्ट्या होईपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया. यातच आपल्याला लसूण पाकळ्या टाकायचं आहे आणि 4-5 हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे सर्व वाटलं आहे. खूप छान शिजलं आहे, बघू शकता. ह्याला गरगटून घेऊया रवीच्या साहाय्यानं. बारीक असं गरगटून घ्यायचं आहे. यातच आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं गरम पाणी घेतलं आहे 1 ग्लास, यातच टाकून घ्यायचं आहे गरम पाणी. पातळ भाजी केवढी जास्त लागते तेवढं त्याच्या हिशोबानं करायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे.
याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी करूया. यातच आपल्याला तेल टाकायचं आहे. कढई छान गरम झाली आहे. मी 1.5 पळी तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं आहे. यातच आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. जिरे छान तडतडले आहेत. यातच आपल्याला बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूण मिक्स केलेला आहे, ते टाकून घ्यायचं आहे. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनिट छान असं तेलातच परतून घ्यायचं आहे तिखट. छान असं तळलं आहे हिरवं तिखट आणि लसूण. आता आपल्याला बारीक केलेला गरगट्टा फदफद टाकून घ्यायचा आहे फोडणीसाठी. शरीराला खूप चांगला आहे आळूच्या पानाचा गरगट्टा, पातळ भाजी, फदफद, वडे मुतखड्यासाठी खूपच चांगला आहे, पौष्टिक शरीरासाठी. आणि मुतखड्याचा खडा झाला तरीही हे भाजी खाल्ल्यानं खडा विरघळतो. खूपच चांगला आहे शरीराला आळूच्या पानाची भाजी. यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी येईपर्यंत ठेवून घ्यायचं आहे छान असं. खूपच छान झाली आहे भाजी, आळूच्या पातळ पानाची पातळ भाजी, आळूचं फदफद आणि गरगटा पण म्हणतात. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भात आमटी खाऊ शकता. खूपच छान झाला आहे.